मायपंढरीत खवय्यांच्या सेवेत रुजू होत आहे सद्गुरू स्वीट अँड बेकर्स हे वातानुकूलित दालन. 500पेक्षा अधिक प्रकारच्या महाराष्ट्रीयन व बंगाली मिठाईसह बेकरी पदार्थांचा समावेश. खवय्यांच्या स्वादाला प्राधान्य देऊन पंढरपुरातील पहिलेच स्वच्छ व वातानुकूलित दालन म्हणजेच सद्गुरू स्वीट होम. वातानुकूलित सद्गुरू स्वीट होमचे पंढरपूर येथे श्री संत प्रसाद महाराज अमळनेरकर यांच्या शुभहस्ते रविवारी दिनांक 20 जुलै 2025 रोजी उद्घाटन होत असल्याची माहिती पांडुरंग महादेव बापट यांनी दिली.
मी पांडुरंग महादेव बापट, एक व्यवसाय पंढरपूरमध्ये एक वातानुकूलित दालन सद्गुरू स्वीट या नावाने जुनं होतंच, त्याला वातानुकूलित तयार केलेलं आहे. आणि याचा अनेक वर्षाचा माझ्या अनुभवाच्या पाठीतून याचा अनेक वर्ष मी अभ्यास करून आज जे वातानुकूलित दालन तयार केलेलं आहे, ते मूळ मुद्दा होता की धूळमुक्त ही माझी संकल्पना होती. आणि त्या संकल्पनेतून माझ्या 35 वर्षाच्या अनुभवातून व पंढरपूरच्या प्रत्येक नागरिकाचा विचार करून कुणाला काय आवडतं आणि आपल्याला काय व्यवसाय करायचा आहे हे प्रत्येक गोष्टीचा विचार करून हे भव्य दालन मी सुरू करीत आहे. मला पंढरपूरच्या करानी, मी एक बाहेरचा माणूस असून सुद्धा, मी कोल्हापूरहून आलेला असून मी स्वतः एक हॉटेल कामगार करत असताना मला एवढं पंढरपूरकरांनी साथ दिली की पंढरपूरकर एवढे खवय्ये आहेत की तुम्ही जर त्यांना क्वालिटी दिली तर ते कधीही तुम्हाला पाठीमागं ढकलत नाही. आणि त्याच जीवावर आज मी त्यांच्या विश्वासावरच उभं केलेलं आहे दालन. असंख्य व्हरायटीज ड्रायफ्रूट मिठाई जी मेट्रो सिटीमध्ये मिळत होत्या, आपल्या इथे मिळत नव्हत्या, त्या मी असंख्य अशा ड्रायफ्रूट मिठाई उपलब्ध केलेल्या आहेत. 28 प्रकारची ड्रायफ्रूट मिठाई आहे, त्यामध्ये 3 शुगर फ्री ओरिजिनल, 21 प्रकारच्या बर्फ्या आहेत, 5 प्रकारचे पेढे आहेत, हलवा जो तुपातील हलवा आहे, असं तुपातील हलवा 6 प्रकारचे हलवे आहेत माझ्याकडे. मग तेल 5 प्रकारचे लाडू आहेत, बालुशाही आहे, जिलेबी आहे, हे सगळं रेग्युलर पदार्थ आहेतच. त्यापेक्षा एक अद्ययावत अशी WS company म्हणून केकची अद्ययावत आहे, ती फक्त शाकाहारीवरच काम करते. ती कंपनी मी डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे आणि त्या गोष्टीवरच मी काम करतोय. त्याच्यानंतर बंगाली मिठाई, मग ओरिजिनल रसमलाई असेल, अंगूर रबडी असेल, चमचम असेल, रसगुल्ला आहे, या अशा असंख्य गोष्टीचा अभ्यास करूनच मी या पंढरपूरसाठी एक अद्ययावत दालन देत आहे.
तर ते मला पहिलं पंढरपूर स्वीकारलेलंच आहे. मी पंढरपूर वासियांचा ऋणी आहे की मला एक बाहेरच्या छोट्याशा माणसाला येऊन पंढरपुरात स्कोप दिलाय, त्याचा मी नेहमीच ऋणी राहील. आणि अशीच मला परत इथून पुढेही साथ मिळाला की मला स्वतःला खात्री आहे. 20/7/2025 रोजी उद्घाटन करत असून आपण सर्वांनी सहकुटुंब हे आपलंच दालन आहे असं समजून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. याचं उद्घाटन हबप प्रसाद महाराज अमळनेकर यांच्या हस्ते करत असून तुम्ही सर्वांनी सहकुटुंब याचा लाभ घ्या.
Jay Shriram Bharat News 1512.